चतुर्थीचे व्रत केल्याने जीवनातील संकटे दूर होतात, ऐश्वर्य, सुख, सौभाग्य वाढते, शांतीचा अनुभव येतो आणि पुण्यसंचय होतो. भगवान गणेश हे प्रत्येक संकट आणि अडथळे दूर करणारे आहेत. म्हणूनच प्रत्येक शुभ कार्यात प्रथम त्यांची पूजा करण्याची परंपरा आहे. जर कोणत्याही भक्ताला आपल्या जीवनातील संकटे दूर करायची असतील तर त्यासाठी श्री गणेशाच्या संकष्टी चतुर्थीचे व्रत करण्याचा सल्ला शास्त्रात गणेश पुराणात सांगितला आहे. आषाढी एकादशीपासून चातुर्मास सुरू झाला आहे. गुरुपौर्णिमेनंतर आता संकष्टी चतुर्थी आहे. आषाढ महिन्यातील संकष्टी चतुर्थी ही चातुर्मासातील पहिली संकष्टी चतुर्थी आहे. आषाढ महिन्यातील संकष्टी चतुर्थी बुधवार चोवीस जुलै दोन हजार चोवीस रोजी आहे, म्हणजेच उद्या आहे. बुधवारी संकष्टी येणे आणि त्या दिवशी गणपती पूजन करणे हेही विशेष मानले जाते. संकष्टी चतुर्थी हे व्रत कोणीही करू शकते. प्रत्येक संकष्टीला गणेश भक्त आपापल्या परीने आणि पद्धतीने गणपती बाप्पाचे पूजन करत असतात. तर या चतुर्थीला काही उपाय सांगितले आहेत, ते अवश्य करा. हे उपाय केल्याने तुमच्या सर्व मनोकामना पूर्ण होतील. बुधवारी गणपतीला दुर्वा अर्पण करणे शुभ फलदायी मानले जाते. या दिवशी एकवीस दुर्वांची जोडी अर्पण केल्याने गणपती प्रसन्न होतात आणि भक्तांना सुख, समृद्धी आणि बुद्धी प्रदान करतात. धार्मिक पुराणांमध्ये गणपतीला बुद्धीची देवता मानले गेले आहे. दुर्वा अर्पण केल्याशिवाय गणपती बाप्पाची पूजा पूर्ण होत नाही आणि पूजेचे पुण्यही लाभत नाही. तसेच चतुर्थीच्या दिवशी गणपती बाप्पाची मनोभावे पूजा करा, आरती करा. गणपती बाप्पाला आवडत असलेले जास्वंदाचे फूल अर्पण करा. अथर्व शीर्षाचे पठण करा. गणपती बाप्पाच्या आवडीचा नैवेद्य म्हणजेच मोदक प्रसाद म्हणून दाखवू शकता. जर काहीच शक्य नसेल तर तुम्ही गूळ खोबऱ्याचा नैवेद्य देखील दाखवू शकता. तसेच श्री गणेशाला सिंदूर खूप प्रिय आहे, खूप आवडतो. त्यामुळे संकष्टी चतुर्थीच्या दिवशी श्री गणेशाची पूजा करताना गणपतीला सिंदूर टिळक लावल्यानंतर स्वतःही सिंदुराचा टिळा लावावा. मान्यतेनुसार सिंदूर हे सुख आणि सौभाग्याचे प्रतीक मानले जाते. गणपतीला सिंदूर प्रिय असल्याने जीवनात आनंदाचा आशीर्वाद मिळतो. त्याचप्रकारे तुम्हाला जीवनात कोणतीही विशेष यश मिळवायचे असेल तर गणपतीच्या पूजेत लाल वस्त्र आणि लाल चंदनाचा वापर करा. जर तुम्हाला फक्त मनशांती किंवा तुमच्या मुलाची प्रगती हवी असेल तर पांढरे किंवा पिवळे कपडे घालून पूजा करा. तसेच तुम्हाला तुमच्या स्वतःच्या घराचे स्वप्न जर पूर्ण करायचे असेल, म्हणजे जर तुम्हाला वाटत असेल की तुमचं स्वतःचं घर हे लवकरात लवकर व्हावं, तर संकष्टी चतुर्थीच्या दिवशी श्री गणेश पंचरत्न स्तोत्राचे पठण करा. या उपायाने फायदा होऊन तुमचे स्वतःच्या घराचे स्वप्न हे लवकरच पूर्ण होईल. जर तुम्हाला जीवनातील सर्व समस्यांपासून मुक्ती मिळवायची असेल तर चतुर्थीच्या दिवशी गणपतीला दुर्वा अर्पण करताना ओम गण गणपतये नमः या मंत्राचा सतरा वेळा जप करा. तुमच्या सर्व समस्या दूर होतील.
तसेच संकष्टी चतुर्थीला शमीच्या झाडाची पूजा देखील केली जाते. शमीच्या झाडाची पूजा केल्याने गणपती बाप्पा प्रसन्न होतात. गणपतीच्या पूजेत शमीची पाने अर्पण करा, त्यामुळे तुमचे दुःख आणि गरिबी दूर होते. तसेच संकष्टी चतुर्थीच्या दिवशी गणपती बाप्पाला तुम्ही विधिवत पूजा करा आणि पूजा केल्यानंतर तुम्ही मोदक मोदक करणे शक्य नसेल तर तुम्ही गूळ आणि खोबऱ्याचा नैवेद्य अर्पण करा. या उपायाने तुमच्या प्रत्येक कामात तुम्हाला यश मिळेल.